shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि बोलता बोलता मार्गशीर्ष हा महिना संपत देखील आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार 26 डिसेंबरला आलेला आहे. काहीच दिवसात मार्गशीर्ष हा महिना संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष धार्मिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीचा आवडता महिना मानला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महिला भक्तिभावाने महालक्ष्मीचे व्रत करतात. या व्रतामुळे भक्तांना यश, समृद्धी आणि वैभवासह माता लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी घरात घट मांडून या दिवशी महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरत असतात. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते, सोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. या मार्गशीर्ष महिन्यात येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणून हा मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. हा स्पर्श केल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे कायमचे संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदून तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण सेवेसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आपल्या पुराणामध्ये झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे.
सर्व प्रकारचे झाडे आणि वनस्पतींमध्ये देवांचे वास्तव्य असते, ज्याच्या पूजेने आपल्याला देवता आणि देवतेचा विशेष आशीर्वाद हा मिळत असतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित देखील आहे आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ प्रदान करतात. आपल्या हिंदू धर्मात वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवी देवता वास करतात. त्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये प्रत्येकजण तडजोड, मेहनत, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आपण जे काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा आकांक्षा या अपूर्ण राहतात. अशावेळी आपण नेहमी नशिबाला म्हणत असतो की माझं नशीबच चांगलं नाही, माझ्या नशिबामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आणि कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. जर तुमच्या मनामध्ये इच्छा ही घर खरेदी करण्याबद्दल असेल, गाडी खरेदी करण्याबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादं कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला नक्की स्पर्श करा. हा स्पर्श केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, भांडणे दूर होतील. तसेच आपल्याला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास असेल, तो विरोधक असेल, आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये विरोध करत असेल, त्या व्यक्तीमुळे आपल्या जीवनात संकट येत असेल तर असा शत्रुदोष, शत्रुत्रास दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. यामध्ये पहिले झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीचे झाड हे आपल्या सर्वांच्याच घरी तुम्हाला बघायला मिळते. याच तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असे म्हणतात. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि मार्गशीर्ष हा महिना देखील लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यात तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्यात एकदा तरी मनोभावे तुळशीची पूजा करावी, जेणेकरून घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर होतात आणि घरात कोणतेही संकट, अडचणी हे येत नाही.
आणि म्हणून मार्गशीर्ष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी विधीपूर्वक तुळशीची पूजा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्ही एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर ना शुद्ध गाई तुपाचा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला हे जल तुळशीला अर्पण करायचं आहे आणि यानंतर धागा हा हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रास तुम्हाला 11 वेळा जप करायचा आणि हा धागा तुम्हाला 3 गाठी देऊन तुळशीच्या फांदीला बांधायचा आहे. यानंतर ना आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा ही व्यक्त करायची आहे. जो पण व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाला साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप मानले जाते. या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. सनातन धर्मामध्ये या वृक्षाला खूप महत्त्व आहे. यामुळे मार्गशीर्ष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे अखंड तांदूळ आणि थोडासा गूळ तुम्हाला टाकायचा आहे. एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला पिंपळा वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला हे जल त्या पिंपळा वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर ना या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला अवश्य व्यक्त करायची आहे. हा उपाय केल्याने सुद्धा सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी हे नष्ट होतात. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. आपल्या हिंदू धर्मात केळीचे झाड भगवान विष्णू आणि गुरुदेव बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात या झाडाची पूजा केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि विवाहिक जीवनातील अडथळे हे दूर होतात. आणि म्हणून मार्गशीर्ष हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला एकदा तरी केळीच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक गुळाचा खडा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे.
यानंतर ना चिमूटभर चण्याची डाळ जी असते तर ती सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. हळद कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला केळीच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम ते दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळद कुंकू तुम्हाला वाहून विधिवत पूजा करायची आहे. यानंतर ना या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. तसेच या वृक्षाखाली बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करायचं आहे. तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या तीन झाडांची पूजा जी आहे तर ती अवश्य करायची आहे. या तीनपैकी तुमच्या घरी एक जरी झाड असेल तर त्या झाडाची तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. या झाडाला स्पर्श करून अशी तुमची इच्छा ही तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.